नांदेड येथे पद्मशाली समाजाचा सोळा मे रोजी राज्यस्तरीय सामूहिक विवाह मेळावा आज पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न. अखिल भारत पद्मशाली संगम हैदराबाद संलग्नित मराठवाडा पद्मशाली महासभा अंतर्गत नांदेड जिल्हा पद्मशाली युवक संघटना व मराठवाडा पद्मशाली महिला संघटना यांच्या वतीने नांदेड येथे सामूहिक विवाह मेळावा दिनांक सोळा मे वार शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी मातोश्री मंगल कार्यालय, जुना कौठा, नांदेड येथे आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याच्या अनुषंगाने आज गंगाचाळ येथील महर्षी मार्कंडेय मंदिरात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या आढावा बैठकीत विवाह मेळाव्यासंदर्भात नियोजनाकरिता विविध विषयावर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी या बैठकीला नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील अखिल भारतीय पद्मशाली संगम हैदराबाद संलग्नित मराठवाडा पद्मशाली सभा महासभा नवनियुक्त तालुका अध्यक्ष, युवक तालुका अध्यक्ष व महिला तालुका अध्यक्ष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थित होती.
पद्मशाली संगमच्या अंतर्गत मराठवाडा पद्मशाली संघटना चालू असते, महासभा चालते. त्याच्या त्याच्या अंतर्गत मराठवाडा महिला पद्मशाली संघटना व नांदेड जिल्हा युवक संघटना या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून या आपल्या नांदेड नगरीमध्ये येत्या सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सामूहिक विवाह मेळावा घेणार आहोत. त्या सामूहिक विवाह मेळाव्याच्या संदर्भी संदर्भात कोणत्या पद्धतीनं आपल्याला नियोजन केलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपल्याला विवाह जास्तीत जास्त आपल्याला या विवाह मेळाव्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात येतील, त्याला लागणारा सर्व काही नियोजना नियोजन या बाबतीमध्ये एक दुसऱ्याशी विचारविनिमय करण्याकरता आणि मराठवाड्यातील सर्व जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष यांच्याशी विचारविनिमय करण्यासाठी या प्रसंगी आम्ही इथे सभा घेतलेली होती, बैठक घेतली होती. या मेळाव्याच्या बाबतीत संदर्भामध्ये आमच्या सर्व समाज बांधवांना हे हे आवाहन करण्यात येत आहे की आमचा विणकर समाज हा मुळातच गरीब समाज आहे. साधारण कापड विणकाम करून आपली उदर उदरनिर्वाह चालवण्याचा आमचा समाज आहे. तर हा आजच्या धावत्या युगामध्ये जे लग्नाचा खर्च अवाढव्य होत आहे, त्या लग्नाचा खर्च अवाढव्य करत असते वेळेस सर्व सामान्य कुटुंब हे कर्जबाजारी होऊ नये या एका उदात्त हेतूने समाज संघटनेची धुरा अंगावर घेतलेले कार्यकर्ते यांनी सर्वांचा एकत्रित एका ठिकाणी विवाह मेळावा, एका मंडपामध्ये विवाह मेळावा करून त्या खर्चाला आपण काय म्हणतात त्याला एक बांध घालता येतील, कमी कमी खर्चामध्ये लग्न करून देता येतील. सर्व समाजामध्ये असलेले जे काही श्रीमंत लोक असतील किंवा कर्मचारी अधिकारी वर्ग लोक असतील, या सर्वांनी मिळून त्याच्यामध्ये भाग घेऊन खर्चाचा बोजा आपण उचलून त्या गोरगरीब लोकांचा किंवा किंबहुना आपण असंही म्हणू शकतो की त्याच्यामध्ये सर्व धनिक लोक सुद्धा आपल्या पाल्यांचं लग्न लावू लावू शकतात, अशा पद्धतीचा उदात्त हेतू ठेवून हे विवाह मेळावा संपन्न करत आहोत. आणि या विवाह मेळाव्यामध्ये सर्व समाज बांधवांनी आपण समाविष्ट व्हावं हे या बैठकीच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून आम्ही हे आवाहन करत आहोत समाज.
अखिल भारत अखिल भारत संलग्नित मराठवाडा महासभा आयोजित युवक नांदेड नांदेड युवक संघटना आणि महिला मराठवाडा संघटनेतर्फे हा विवाह मेळावा आयोजित केला आहे. विवाह मेळावा हा सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आहे मातोश्री मंगल कार्यालयामध्ये. आजची बैठकचा एकच उद्दिष्ट होता की सर्व तालुकास्तरीय लोकांना आज आमच्या विवाह मेळाव्यात समाविष्ट करून त्यांना का कार्यभार सोपवून टाकून थोडा विवाह मेळावा भव्य दिव्य असा स्वरूपात यो करण्याचा आमचा प्रयत्न होता आजच्या बैठकीमध्ये आणि हा तो प्रयत्न हा एकदम यशस्वीरित्या पार पडलेला आहे. आज आमच्या ब बैठकीच्या स्वरूपातून आज विवाह मेळाव्याचं सुरुवात झालेली आहे. हा विवाह मेळावा यशस्वी होण्याकरता सर्व समाज बांधवांनी आश्वासन दिलेले आहे. त्या सर्व समाज बांधवांचा पद्मशाली समाजाचा सामूहिक विवाह मेळाव्यासाठी सर्व समाजाचं आम्हाला खंबीरपणे साथ देण्याचं आश्वासन दिल्याबद्दल सर्व समाज बांधवांना मी आभार आणि अभिनंदन व्यक्त करते. जय मार्कंडेय, जय पद्मशाली.
नांदेड जिल्हा पद्मशाली युवक संघटना आणि मराठवाडा पद्मशाली महिला संघटनेच्या वतीने दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी मातोश्री मंगल कार्यालय कौठाण नांदेड येथे पद्मशाली समाजात सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्त आज या ठिकाणी मार्कंडेय मंदिर गंगाचाळ नांदेड येथे सहविचार बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अनेक समाज बांधव उपस्थित होते, जसे की नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष होते, नांदेड जिल्ह्यातील समाजाचे चौधरी प्रमुख होते, धनिष्ठ आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. तर या मेळाव्यामध्ये समाज वधू जे वधूवर जोडपी विवाह करतील त्या वधूवरांना आमच्या संघटनेच्या वतीनं, समाजाच्या वतीनं त्यांना मोफत प्रवेश असेल, कोणत्याही प्रकारची मेळाव्यामध्ये फीस नसेल. त्यांना उलट संघटनेच्या वतीनं, समाजाच्या वतीनं मणिमंगळसूत्र असेल दिल्या जाईल. त्यानंतर वधूला साडी दिल्या जाईल, वरांना पूर्ण ड्रेस दिला जाईल, टोप दिला जाईल, टावेल दिला जाईल, त्यांना चौरंग पाट दिला जाईल. त्यानंतर वरांची वराची मिरवणूक असेल ते घोड्यावरती बसून ती मिरवणूक सुद्धा काढली जाईल. त्यानंतर जे भोजनाची व्यवस्था आहे ते उत्तम आणि स्वादिष्ट प्रकारे भोजन व्यवस्था असेल, ज्यामध्ये वधूवरांचे पाहुणे अनलिमिटेड पाहुणे किती येऊ द्या, त्यांची व्यवस्था संघटनेच्या समाजाच्या वतीने केली जाईल. तसेच त्यांची बैठकीची व्यवस्था सुद्धा अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे बैठकीची व्यवस्था सुद्धा करण्यात येईल. त्यानंतर जे वधूवर लग्न लग्न करणार आहेत त्यांची जी विधी असते त्यांना स्वतंत्र ब्राह्मण देवता सुद्धा वेगळा प्रत्येकाला वेगवेगळा दिली जाईल, जेणेकरून जास्तीत जास्त समाज बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की या मेळाव्यामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात नोंदणी करावी आणि आपला जो अवाढव्य खर्च जो व्यक्तिगत लग्नामध्ये होत आहे त्याला टाळून समाजामध्ये लग्न लावण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपली आर्थिक बाजू भक्कम होईल आणि ते आपल्या संसारासाठी कामी येईल. म्हणून हे समाज संघटनेनं जे आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाला प्रतिसाद देत समाज बांधवांनी आपल्या विवाहयोग्य मुलामुलींचे लग्न या मेळाव्यात करावे अशी मी आपणास विनंती करतो आपल्या माध्यमातून.